घरी आल्यानंतर साडी वगैरे चेंज केली आणि केस पण धुवून घेतले, का तर केस खूप खराब झाले ते सकाळी लवकर उठल्यामुळं काय शक्य झालं नाही. श्री आता खेळत बसली आहे. काकू ते पण सामान आणायला गेलेत करमाळ्याला, बाजार आणायला गेले तर उद्या गौरायासाठी थोडंसं फळं वगैरे. आणि सागर बाहेर बसले, जेवण करायचे मला, शाबू खायचं. ओ चला ना, ओ चला, झोपू नका मस्त, चला जेवायला या या चला. केलाय का तर मला आज रविवार आहे आणि हे जेवायला येत नाही येतं, मी चालू केलं. येताना त्यांनी वडापाव वगैरे खाऊन आले होते आणि श्रीनी पण खाल्ले लाडू, ते चालूच आहे त्याचं सारखं. गवळ्या काढायला सुरुवात केली का तर एक एक सामान कशात काय कशात काय चेक करते. हे आहेत दागिने आणि ह्यात खेळणे, हे सगळं मी एका साईडला ठेवून देते, तर परत जसं लागेल तसं मी ठेवून देईन. आत्ता श्री खूप मध्ये मध्ये करते आज आत्ता पण. तर हे आहेत पिलवांड. तर हे सगळं मला धान्यामध्ये ठेवायचंय, पण काकू येईपर्यंत आधी फक्त काढून ठेवणार आहे. त्यानंतर परत हे सगळं पॅक करून ठेवण्यासाठी हे सगळं लागणारच आहे. तर हे गेल्या वेळेस दोरे घेतात ना, ते ठेवतात आतमध्ये, ते इथे आता हे पाण्यामध्ये विसर्जन करतात आमचे. ही फक्त फुलं आहेत अशीच आहेत, पिना लावल्या तिथं साईडला. परत मी आहे अशाच लावायला, तोपर्यंत मी इथे हे अडकून ठेवते वरती, असं दिसते. नंतर एक एक लागल तशी घ्यायला, अजून भरपूर येतं. एक्स्ट्राचा हार होता तो मी बाप्पाच्या गळ्यात घातला. ऑलरेडी एक बाप्पाला छोटासा हार आणलेला आहे आतमध्ये, हे छोटा, पण मी हा पण लावला नाही व्यवस्थित, मी नंतर लावते. आत्ता असे असं काहीसं मी साईडला सगळं काढून ठेवायला लागले. हे पटकन आता ताटामध्ये ठेवते, तर धूळ वगैरे होते ते पुसून घेतले. मला सगळ्यात जास्त आवडतं ह्या, खूप छान छान आहेत वेगवेगळ्या, त्या पण छान आहेत पण त्या सिम्पल आहेत आणि ह्यात थोड्याशा हेवी वगैरे खूप छान आहेत. तर ह्या मी इथं अडकवते, सगळ्या अडकवल्यात इतक्या साऱ्यात खूप आहेत. आता ह्यातल्या सगळ्या व्यवस्थित लावायच्या तर. आणि हे असं एक पीस द्यायचा. अशा इथं दिवा, आमच्या दारातल्या ह्या पेरूला इतके सारे पेरू आलेत ना, तर हे दोन पेरू त्यातले आता छोटेच आहेत अजून, पण छान लागतात. आणि कार्टून आमचं खूप छान खेळतंय आज इकडे बघा, भांडे कुंडे खेळते, भांडे कुंडे. ए वरती चढू नका, पडताल खाली उतरा. यांना पेरू खायचे तर
बाबाला मारू का ग?
मारलं पाहिजे तिच्या बाबाला. चहा सांडलाय.
बघ ना बाबाने कसं सांडलं ग.
श्रीनं सांगलं, श्रीनं.
बिकअप करून चालता येतंय का?
गंदा पाणी पितय.
पाणी, गंध पाणी पाहिजे.
हा हेला.
क्यों?
हा पितय हेला.
हा,
हे हेला पितय.
बैलला प्यायचंय पाणी.
पेन मी तू कोता गुणे कसं घेऊ?
हा, काय कसं घेऊन ये? थांब. हा,
गौरायांचं स्वागत.
गौराईंचं स्वागत.
मी कलर डबल दिला,
का
ते जरा फेंट हवा.
डार्क दिला का? कशाला कालते तू बी?
आता
हा, असंच काढते वय. मम्मा करते का? झाडून घ्यायचं ना पिंकी, काय केलं तू?
अहो ते आता भाजी पडली, घेते मी नंतर.
हम्म.
गो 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 गोल गो गोल.
ही श्री कसली आहे, हिने भाजी बनवत होती.
ए भाजी बनवते काय कुठं बी?
आमचे काढली.
अरे किती छान वाटतात ना.
मग श्रीचे उमटवले असते, पण श्रीबाई माझी आख्या घरात नाचत.
उमटी तिची नाही तर.
नको आता उमटवायला काय नाही, ते शांत बसणार नाही.
हा, अगं लगेच वाळून जातं ते, काय राहतं का ते? हम्म?
सुकू द्या ना, पण दिसतंय ना.
ए, आणि आणण्या सुरावरच्या पुसून.
अरे
चुकून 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 बाबा.
असं नका ना करू. हा, आता छान वाटतंय.
ए खाली अशी करते म्हणूनच हिला हिल नको म्हटलं होतं, तुम्हीच म्हणलात करायची.
आ श्री,
माझी
अरे पाय मी धुतो धुवून देते, शांत बस ना, माझे पाय खराब केले म्हणती.
मी धरू तिला, मी पकडू सर साईडला, मी धरतो तिला.
हम्म हा धरा.
धर तू सर साईडला. हा हा गौरी नाव आहे आपल्या कॅटचं ना.
कुणाचं गौरी नाव आहे?
बोलो बोलो कॅटला, गौरी चल या, गौरी ये म्हणा.
ये चल चल गौरी, ये ये चल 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 ये ये
हे आमची गौरी
आय अंगू, गौरी बोल रे, गौरी
ये
दूध प्यायला आली ग, दूध प्यायला आली.
चल.
यो गौरी आली.
श्री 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 श्रीला बघून गेली. ए श्री, ए श्री, ओ श्रीला उचलाव, श्रीला भीती ती.
ये ये, चल चल ये चल.
ए चल ये ना ग, बस इकडे तू.
चल बाबा. चल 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 चल.
आ जाओ. अरे काय लक्ष्मीचं पाय आलं पिंकी.
मीच लक्ष्मी आहे ना तुमची.
हा ना, हे काय
मी आली तर तुमच्या घराला शोभा आहे.
लय बोलायला लागलीस, जा माघारी.
जाऊ का?
हा जा जा.
आजच्या दिवशी म्हणतात का?
हा दोन दिवसांनी जा, आता नको जाऊ.
बरं. नाही जाणार, आम्ही आजच जाणार.
आपला बाप्पा.
पदराला लागल. त्यांना लावलं का?
नाही लावते ना दोघी लावतात. चिव्या तू एक लाव. चल की आता हात तरी लाव लागायला.
हम्म.
कोंबलाय वाटतं. अरे गेला का बैल आहे?
शिव्या तेवढा गलास काढून दे गं. गलास
तरी
मावशी उठवा.
चप्पल लावा साईडला.
हम्म.
आली का लक्ष्मीबाई?
आले की बाई.
कुणाच्या पाय?
लेकरा बाळाच्या, गुरा ढोराच्या, संपत्तीच्या.
आली का लक्ष्मीबाई?
आले की बाई.
कुणाच्या पाय?
अं, धन्याच्या धन्याच्या पाय.
आली का लक्ष्मीबाई?
आले की बाई.
कुणाच्या पाय?
लेकरा बाळाच्या पाय.
आली का लक्ष्मीबाई?
आले की बाई.
कुणाच्या पाय?
गुराढोराच्या, लेकरा बाळाच्या पाय.
आली का लक्ष्मीबाई?
आले की बाई. ठेव आता.
हा ठेव आता. इकडं इकडं तोंड करायचं.
खालचं तोंड करून ठेवा.
हा.
नाही, नंतर राहू थोडं.
ती लय छत सोपा आहे पण.
इथल्या आमच्या गौराया घेतल्या, दोन तीन घरी गेले. आता आमच्या खालच्या घरी चालले, म्हणजे चुलत जावांकडे. शेजारी पण गेले, आता तिकडे दुसरीकडे चालले. श्री झोपली आहे आणि असे शिक्क्याचे हात उमटले तर.
आवडलं तर लाईक करा. पासपोर्ट
आणि हे असले भारी बसलेत गप्पा मारत. ती झोपली आहे. काकू इकडं काम चालू आहे काकूचं.
दादी झोपली काय?
असता तर इतका भारी की बस.
स्वयंपाकाला घेतला.
हा ना, नैवेद्य दाखवायचं ना. का काकूंनी भाजी केली.
पावसाला काय नाही. हं. हा का ग? हा येतो, आलो बाहेर.
पाणी चालू नाही, लाईटच नाही तर. हा दोन मिनिटं थांबा.
नैवेद्य दाखवून झाला. करू लागा काहीतरी.
तू कर ना, मी आहे बघतोय ना.
तुम्ही उगाच आला तर सुट्टी.
अरे मग शूट कोण करणार? शूट कोण करणार?
हा हा बस मी सांगितल्यानंतर.
हम्म, माझं कामच ते शूट करायचं. चला
तुम्ही सकाळी जा पहिल्या गाडीने.
जातो. लक्ष्मणला साड्या घालणं चालवलंय है ना?
हम्म असेच हात असतात,
तहेच असतात,
तसेच असतात.
मला नाही माहिती काय.
बघा की करू लागायचं नाही काय नाही, तसेच हात असतात. मला सांगायचं अजून.
साड्या घालायला चालू आहेत, झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
आणि भाऊजी आणि भाऊजी मस्का लावतात, काम करीत नाही.
स्वतः चांगली साडी नेसते मग आपलं कामच ते आहे.
हा
हात बघ कसं झालं तर सुईच
हा थांबा, सुईच आहे, अंगठावर असतो ना ह्या, बघा की आपलं.
कोण बोलतोय? तू तो काम कर.
माझ्यात बोलायचं नाही परत. एक हे आणाय पाहिजे होतं सेम.
वाह क्या बात आहे, बघ लाइटिंग कशी वाटते.
ताईचं ब्लाऊज नाही तर सेम.
दादा उठ रे, दादा उठ. एका एका साईड एका साईडचं लावून झालं.
बघा बघा असं काम करावं लागतं. त्या दिवशीच भाऊजी असं करायला पाहिजे होतं.
नंतर ए ते उजेड दाखव साऱ्या. वायर कट झाली का?
दाखवा तिथं.
वायर कट झाली, थांब.
बैल मोडून टाकते ना.
झालं का? होय झालं.
हा आयत झोप हो काम
हा इथं काय जे त्याचे काम ज्याने त्यानेच करावं.
भाऊजीचं काम आहे का?
कोणा आपल्याला नाही जमत.
खाना बनवून
भाऊजी असं.
अरे ते मंगळ दुसरं काय ऑलरेडीच आहे का तसं?
मी तुला सांगतोय काय, ही अशी आहे का?
हा हे मी घातलेत.
ए सर माग माग सर दोन मिनिट.
भाऊजी ऐका ना,
हम्म.
खाली मुंडकं करायचे आणू इकडं आणो
एक चुकला हवा आपला.
हा
वरे झालंय का खाली करायचंय?
काय चुकलं?
हे पदर बाहेर काढायचा होता.
बाप्पा दोन्ही हाताच्या मधून दिसतोय, दोन्ही हाताच्या मधनं.
हा
हा आता
सर बघू दे मला, बघू दे थोडंसं इकडे सर.
हा छान वाटतंय आता.
सर माग माग सर पिंकी पाडायला सर बाजू सर थोडस
चिरे उठ गं, ती बाहेर.
मी बसते थोडी आता.
लगेच
खाल्लंय ना तुम्ही म्हणून सुचत मला.
मग जा की जेवण कर की, जेवण केल्यावर करा.
आठच वाजल्यात काय?
हो, तिला भूक लागली.
आठ वाजले तर
चला नऊ वाजून गेल्या, साडेनऊ तर पावणे दहा.
ते आपल्या त्या घड्याळात.
घड्याळ नाही आपलं बरोबर नाही.
ही असं.
आता घड्याळ काय शोला लावलं काय करू?
हा तिथं तीच तर म्हणून तर गेले होते मी, पण तिथूनच करावं लागेल आता.
आता इथं उभं राहा ना, इथून उभं
का
तुटलंय वाटतं हे सगळं.
नाही नाही, हो की वेगळं ते अडकवायचं नुसतं थोडं.
काय करू लागत नाहीत काय नाही तू.
काय करू लागत नाही? हे कोणी केलंय?
किती दाखव, किती लागायचं.
झाल्या उभा करून झाल्या गौऱ्या.
तिन्ही सेम आहे का? ए चिमण्या काका सेम
हा
ए कुठला लुक आहे सांग ना.
आहे का?
सेम नाही, सेम सेम नाही, सेम
ए वागो,
कमी जास्त कमी जास्त कमी जास्त.
सेम नाही, एकत्र.
गौरायांचा कुठला लुक आहे दाखव ना, सांग ना.
हा मारवाडी
मारवाडी लुक केलाय.
साडी मारवाडी घातली, लुक नाही केला.
<laughs> अवघडच आहे बाबा. काय सांगावं का नाही यांना होय?
एक भाऊजी पहिलं उद्या सकाळचं तिकीट काढा, आपण द्या रवाना करून देऊ द्या.
ह्या पार्सलला हा सेकंड शिप पर्यंत जातो जातो बाबा, काय मला काय नाही
उगाच उगा घेऊन आले.
म्हणून आलो.
काय नाही, शांत बसा. तिकडे बघा दोघ काम करत आहेत.
कोणाला?
गोड बोलून भाऊजीला काकूला सांगायचं
आई साहेब तुम्ही सचक्क काम करताय.
नाही तुमचे बाबा
आई साहेब आम्हाला दुःख होतंय. आई साहेब, भाऊराया तुम्ही खूप काम करताय, लग्न करून घ्यावे.
पुढच्या वर्षी आमच्या बाबा माझी मी.
हा
शांत बाबा माझ
घ्या तेवढे लग्न करून घ्या, आमचाही ताप वाचेल पुण्या न्यायचा.
अरे यार कसं ठुलंय होय, सगळ्यांनी यावं लागतं.
हा
सगळ्यांनी
मला आणायचे नाही अहो पुन्हा तिथे एक बसायला आहे म्हणजे रात्रीच कसे करीत होते.
काय म्हणली काय म्हणली परत म्हण.
लोकांच्या लेकराला
आपले व्ह्यू बघा बघा व्ह्युअर्स लोक बघतायत पिंकी, असं नको बोलू.
लोकांच्या लेकराला फसवलं
लोकांच्या लेकराला तू फसवलंय.
मी तुम्हाला.
हा मग आता सहा वर्ष लग्नाला झाल्यावर तुला कळायला लागलं की लोकांच्या लेकराला
लय
हा
लेकराला फसवलं.
म्हणायचा मी असं करतो, मी तसं करतो,
हा
हा
भोपळा भोपळा निसता बसवतो.
ना
<laughs>
भोपळा दिसता बसतो
लय म्हणायचा लग्नाच्या अगोदर
काय
हे करू लागतो
मी असं करू लागत गीता गी का असं
लेकर सांग
असं करू लागलं म्हणजे काय? मी लग्नाच्या आधी म्हणायचो होतो लक्ष्मी तुम्हाला बसू लागतो.
स्वयंपाक स्वयंपाक हा एक लिफ्ट झालं वाटते.
द्वाराला
नाही असं काय नाही, लेकरांचं त्याचा काय संबंध आहे?
ए आमचा बैल तर फुटून जातो यार.
बघ, पोरीचं वजन कुणाला नसतं पिंगा, खरं सांगायची गोष्ट म्हणजे. ते लेकरू एक तर सोन्याचं जायचंय माझं वीस बावीस वर्ष आहे.
हो माणसाचं सोन्याचं.
म्हणजे आम्ही आमचं काय
हा आता तुला तर आयुष्यभर सांभाळायची का आम्हाला?
कुठं जायची टेन्शन नाही, तू नाही जायची
तू कुठं जायची?
आज मी लोकांचं लिकरू की पण आले ना तुमच्या घरी.
पोरी. होय
मी कुठं काय मा
एवढा मोठा एवढा मोठा तिचा आई बाप सोडून तुझ्या दारात आली,
तू जायची ना, तुला आयुष्यभर सांभाळायचं
बघा की
मग हाणतोय का तिला रोज उठलं की
नाटक करायला लागला काय?
ना ना ते सुटले, ते सुटले आणि मी गुतलो म्हणा.
हा नाटक काय करायला? मी गुतलो. हा
काय आगाऊ कराय बाई.
असं आहे वय.
हसवण्या.
मारती कुणाला मारती?
काय
आता बैलगाडी खेळायला जायचंय, अंधार आहे बाहेर.
मला लय भीती वाटते बाय, मला भीती वाटते.
हे बघ अजून काहीच नाही झालं तर चालू आहे.
आंघोला घेऊन जातो या.
हा जाऊ ना आपण.
ए हो, जाऊ म्हणतोय वे आंघोळ.
ए जेवण करायचंय मला, नको.
जाऊ ना म्हणतो, जाऊ ना म्हणतो आंघोळ.
काय काढलं ते? ए यार काय लावलंय असलं? हा ए बाबा ए.
सकाळी खेळू आपण श्री, सकाळी खेळू, सकाळी खेळू. हा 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 चल लवकर. बैलगाडा शर्यतची गाडी ती हाताने चालवत तिला फिरवतोय.
चला, भूक लागली.
श्रीला गावाकडे आल्या असल्या गोष्टी खूप आवडतात.
चला की सगळे चला.
आणि माझी खादाडी बायको इकडे बसली.
स्वतः तीनदा चारदा जेवून का मला वाढले, तीन ताट वाढले का?
अरे नवऱ्यासाठी ताट वाढ कमीत कमी.
आता तीन खाणार आहेत का?
हा मग ठीक आहे, मग ठीक आहे. या जेवण करायला तुम्ही पण जरा भागू.
चला, फायनल लुक आता उद्या बघायला भेटेल. Bye, good night. आजचा व्हिडिओ आपण इथे एंड करू.
बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्लॉग्समध्ये.